वाटतं श्रीदेव पाटेकर श्रीदेव उपरकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझ्या स्नेहपूर्वक नमस्कार आज सावंतवाडी शहराची नगराध्यक्षाच्या निवडणूक लढण्याची मग आम्हाला संधी दिली त्याच्यासाठी सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आमचे खासदार माननीय नारायण राणेजी आणि आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी त्यांना माझा खूप खूप आभार हे निवडणूक लढण्याची मला राजेसाहेब राणीसाहेब युवराज आणि माझे आईबाबांनी खूप प्रेरणा दिली आहे आणि साथ दिला आहे त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे आणि हे निवडणुकीच्या वेळी प्रचाराच्या वेळी आम्हाला खूप मदत आणि सपोर्ट होती त्याच्यासाठी माननीय प्रभाकर सावंतजी महेश सारंगजी मनीष दळवीजी विशाल परबजी वेदिका ताईजी श्वेता ताईजी संध्या ताई आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार सर्वांनी आम्हाला खूप मदत केली आहे खूप साथ दिला आहे आणि आज आम्ही जे विजय झाले आहे ते त्यांच्या सपोर्टनी झाले आहे सावंतवाडीमध्ये आम्हाला खूप चांगलं बदलाव आणायचा आहे मला एक सिस्टमॅटिक आणि एड्युकेटेड अप्रोचनी पुढे जायचं आहे आणि निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप घरी फिरले लोकांशी भेटले आणि लोकांनी आम्हाला खूप प्रेम आणि आशीर्वाद दिलं मला काम करून त्यांच्या हे आशीर्वाद पुढे घेऊन जायचं आहे हे माझी पहिली न निवडणूक आहे आणि मला विजय करून दाखवला आहे त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे आणि सर्वप्रथम आपण सर्व मीडिया हाऊसेसना आपण दिवसरात हे प्रचारमध्ये आपण खूप सपोर्ट आणि काम केलं आहे त्याच्यासाठी मी आपले आभारी आहे आणि मी सर्वांना तेच सांगणार की सर्व नगरसेवक आणि नगरसेवकाच्या सहकार्यातून आम्ही सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करून दाखवूया ते माझे शब्द आहे जय हिंद जय महाराष्ट्रा जय सावंतवाडी त्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये एवढ्या प्रचंड मताने आपण नगराध्यक्ष म्हणून विराजमान या ठिकाणी होत आहे कसं पाहताय आणि संस्थांच्या जनतेचे रेत पिलगीचे ऋण आपण कसे फेडणार आहात आज मी हे जी निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे ते फक्त माझे आशीर्वाद मुळे राहिले आहे माझे पूर्वजांनी सावंतवाडीसाठी खूप काम केले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि मी त्यांच्या हे लोकसेवाचा आशीर्वाद पुढे अजून घेऊन जाणार आहे आणि सावंतवाडीला मी जे म्हणत होते दरवेळी म्हणत होते की मी सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर घेऊन जाय ते आम्ही करून दाखवू ते आमची परंपरा आहे ते आमची संस्कृती आहे आणि ते आमच्या शिक्षण आहे आज आम्ही जे नगरपालिकामध्ये सगळं स नगरसेवक आणि नगरसेविका आले आहे ते फक्त एकच एक ध्येय आणि एकच एक लक्ष्य कडून घेऊन आले आहे की सावंतवाडीला विकसित करायचं आहे आता निवडणुकीच्या वेळी जे पण झालं असणार त्यांना आम्ही विसरणार आहे लॉंग फॉर गॉटिंग आणि फक्त एकच लक्ष राहणार सावंतवाडीला विकसित करून प्रचाराच्या दरम्यान अनेक मुद्दे सावंतवाडी शहराच्या विकासाच्या दृष्टीने समोर आले आज तुम्ही विजयी झालेला आहात आणि आज पुन्हा एकदा सावंतवाडीच्या प्रथम नागरिक म्हणून तुम्ही काम करणार आहात कोणते मुद्दे अशी हाती घ्यायचे तर जे पण मुद्दे आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीच्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं आहे ते आमच्या सगळं लक्षमध्ये आहे आम्ही सर्वांनी बसून ते सगळे लिस्ट केले आहे कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांच्या घरी गेले त्यांच्याशी बोलले आणि सावंतवाडीची परिस्थिती बघून आम्हाला लागलं की आता गरजेचं आहे की आपले बेसिक नेसेसिटीज जे आहे जे आम्ही अगोदर पण सांगत होते की वॉटर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे वेस्ट डिस्पोजलचा प्रॉब्लेम आहे गटर्स आपले उघडे आहे हॉस्पिटलची खूपच गरज जी आहे सावंतवाडीमध्ये ते बेसिक नेसेसिटी जे आपले लोकांना नाही भेटत ते कसं आपण करूया आणि ते बघून अजून डेव्हलपमेंट पण पुढे बघून जायचे आहे तर सावंतवाडीला टुरिझम कसं आपण वाढूया आपला रोजगार कसा वाढूया ते सगळ्यांवर आमचा असणार जी आठ नगरसेविका या ठिकाणी महिला निवडून दिलेल्या आहेत लाडक्या बहिणीवर प्रचंड या ठिकाणी बहिणी प्रेम केलेलं आहे कसं पाहता याकडे आपण ते आमच्यासाठी खूप अभिमानची गोष्टी आहे की आमच्या महिलांना इतकी सपोर्ट भेटला आहे आणि आ, हे काम आम्ही फक्त महिला नाही महिला पुरुष सर्व एकत्र येऊन काम करणार आहे सर्वांना परत एकदा खूप खूप खुँ माझे नमस्कार आणि माझे आभार की आपल्याला आम्हाला सपोर्ट दिला आणि आज आम्हाला विजय केला मॅडम एक एक वार्ड की सगळे वार्डमध्ये तुम्हाला भरभरून मताचं दान दिलेलं आहे युवराजनी प्रत्येक वार्डात लिडून होत्या फक्त पहिला एक वार्ड सोडला तर म्हणजे रयतेच प्रेम जे राजांवर होतं तेच प्रेम पुन्हा एकदा सावंतवाडीकरांनी प्रखर टीका झाल्यानंतरही दाखवून दिलं की सावंतवाडीकर जनता राजघराण्यावर अतोनात प्रेम करते कसं उत्तरदायित्व निभावणार ते जे एक वॉर्ड राहिलं होतं त्यांना पण मी काम करणार त्यांच्यासाठी पण काम करणार आणि नेक्स्ट इयर ते आम्हाला मत देणार ते माझे शब्द जी, आ, एक आपण सावंतवाडी शहराला मुबलक पाणी पुरवठा देणार आणि शिरसिंग आणणार असं आपलं होतं तर आ, मी अगोदर पण सांगितलं होतं की एक सुंदर प्लॅन आला आहे स्वर्धा भट म्हणून आपली सावंतवाडीची मुलगी आहे त्यांनी आपल्याला एक सुंदर प्लॅन प्रपोज केला आहे ते आम्ही आता काम करणार आहे की कसं आपण आपलं प्रॅक्टिक प्रॅक्टिकली त्यांना इम्प्लिमेंट करू शकू मी जेव्हा सांगितलं जे पण आम्ही सावंतवाडीमध्ये करणार ते एक एड्युकेटेड आणि सिस्टमॅटिक अप्रोच घेऊन करणार आहे तर त्यांना थोडा टाइम लागेल असं नाही की आज सांगितलं आणि उद्या होणार पण मी ते सांगू शकते की जेव्हा ते झाला आणि हे पाच वर्षमध्ये ते होणारच पण ते लॉंग लास्टिंग असणार पुढच्या आपले तीस वर्ष आपले सेव्ह होऊन जाणार फक्त ते दोन वर्षाच्या कामसाठी नाही पण तीस वर्षाच्या विजयासाठी आम्ही